पण आत्ता जेव्हा मी इथं बसलो होतो आणि चैतन्याचे जेव्हा सूर सुरू होते, मनाला अंतर्मुख करत होते, मनामध्ये कुठेतरी एक संवेदना जागृत करत होते की ह्या स्वरांचं सुरांचं नक्की नातं कसं आहे. मला एक गोष्ट शिवपुराणातली आठवली जी तुम्हा सगळ्या लोकांना ही माहिती असेल. मी आज सकाळीही ती थोडीशी वाचत होतो, कुठेतरी चिंतनामध्ये ते सगळ्या गोष्टी येत होत्या. मला सतीचं आणि शिवाच्या मिलनाची गोष्ट आठवत होती. आपण जर खूप विचार केला तर शिवाचं अस्तित्व हे मानवी अस्तित्व आहे का, किंवा मानव झाला होता त्यावेळेसचं अस्तित्व आहे का? तुम्ही सगळ्यांनी सिरीज बघितलेली. जे अमानवी आहे किंवा जे साकारात नाही निराकारात आहे, अशा सगळ्या शिवाला पृथ्वीवरच्या दक्षाच्या कन्येनी वरलं. साधना कुठली केली? शिवाच्या नामाची. शिवाला वरलं की नाही, म्हणजे निराकाराला साकार करण्या इतकी ताकद कोणामध्ये असते तर त्या नामामध्ये असते. तसं जर बघायला गेलं तर अजून एक गोष्ट या पुराणामध्ये खूप छान पद्धतीने सांगितलेली आहे की शिवाने सतीला स्वीकारलं किंवा सतीने शिवाला स्वीकारलं आणि काय झालं पुढे? सतीच्या साठी म्हणून त्यांना पुढे नंतर वियोगात जावं लागलं. खूप मोठा विरह, खूप मोठा ज्वलन, खूप मोठा त्याग, सगळ्याच गोष्टी त्यांच्या वाट्याला आल्या. सतीने काय केलं? सतीचं अस्तित्व हे तसं जळणार विरणार असं झालं का? हो, आपण गोष्ट ऐकली आहे पुराणामधली. जेव्हा पित्याच्या यज्ञामध्ये दक्षाने शंकराला कुठलाही भाग दिला नाही, आविर्भाग दिला नसल्या कारणामुळे सतीला त्याचा अपमान वाटला आणि सतीने स्वतःचा देह योगाग्नीमध्ये जाळून टाकला. या सतीचं आणि शिवाचं या सगळ्यांचं जर मिलन किंवा त्यांचा सगळा संबंध जर बघितला तर ही अशी सगळी शरीरं जळत होती का, तुकडे होत होती का? आणि तुकडे जर झाली तर ती नेमकी भारतातच कशी काय पडली? विचार करा, जेव्हा अस्तित्वच नव्हतं तेव्हा सतीचं शिवाशी लग्न झालं, साकाराला साकार केलं म्हणजे निराकाराला साकार केलं आणि ती शिवाची शक्ती बनली. कारण आपण आजही म्हणतो आणि या कथेला विद्वान मंडळी एक रूपक समजतात. आताचा जो स्वर मी ऐकला त्या स्वरांपाशी मी येतोय. अनेक ही आपली सगळी शिक्षण देणारी ही सगळी मास्तर लोक इथं उभे आहेत माझ्यासमोर, मॅडम आहेत या. स्वर आणि व्यंजनं असतात, 16 स्वर आणि 35 व्यंजनं.
स्वर ही सगळी शक्तिरूप आहेत आणि व्यंजनं ही शिवाची रूप आहेत. शिवाला सुद्धा शक्तीचं साह्य मिळाल्याशिवाय काहीच करता येत नाही. तसं स्वरांना सुद्धा म्हणजे व्यंजनांना सुद्धा स्वरांचं साह्य मिळाल्याशिवाय त्याचं रूपच समोर येत नाही किंवा आपल्याला उच्चारता येत नाही. म्हणजे जेव्हा शक्ती शिवस्वरूप झाली तेव्हा या सगळ्या स्वरांना आकार आला आणि त्या आकारातून नामस्मरणाची सुरुवात झाली. थोडासा विचार करूया आपण पुराणामधला. सतीने कुठलं नाव घेतलं असेल हो? सतीला कोणी काय विचारलं असेल की कुठलं नाव घ्यायचं? तिच्या मनामध्ये शिवाचंच नाव कसं आलं असेल? काय होते त्या काळची परिस्थिती? हे जेव्हा मी वाचत होतो तेव्हा माझ्या विचारांची शृंखला अजून मागं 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 जायला लागली. ब्रह्मदेव, मी आता एवढ्यात भागवत दिलं असल्या कारणामुळे भागवताचे संदर्भ सारखे सारखे माझ्या डोक्यामध्ये येतात. जेव्हा काहीच अस्तित्वात नव्हतं तेव्हा ब्रह्मदेवाने जेव्हा प्रयत्न केला की माझंच अस्तित्व कुठून निर्माण झालेलं आहे, मी कुठून आलो हे शोधण्याचा जेव्हा प्रयत्न करायला लागला तेव्हा त्याच्या कानामध्ये आवाज आला की तू तप कर, तप कर, नाम घे. म्हणजे नामाची सुरुवात जेव्हा काहीही अस्तित्व नव्हतं तेव्हापासून झालेली आहे. कोणाचं नाव घ्यायचं, कसलं नाव घ्यायचं, कुठून आणायचं नाव? नाव म्हणजे कुठला एखादा शब्द आहे का, स्वर आहे का? हो, निश्चितच एखादा स्वर, एखादा शब्द, त्याच्यातूनच नाम होतं. माझी शृंखला अजून पुढं पुढं सरकली. त्या काळामध्ये, पुराण काळामध्ये मानवांना तर वाचा होतीच होती, पण प्राण्यांना सुद्धा वाचा होती. आपण बघितलं की जेव्हा पहिल्यांदा प्रलयकाल झाला तेव्हा मत्स्याच्या रूपामध्ये भगवंत पदक येऊन त्यांनी त्या राजाला सांगितलं की तू माझी वाट बघ किंवा मला ती जी काय जागा दिल्या, अनेक झाला, मोठा झाला, लाखो योजने दूर झाला आणि त्याच्यामध्ये सगळ्या बीजांसह, सप्तर्षींसह, स्वतःसह तू बस. सुरुवात झाली, पण त्याच्यासाठी त्याला आराधना करावी लागली नारायणाची. तिथेही नारायणाचा जप झाला तेव्हा प्रलयकालातून वाचला. म्हणजे नाम घ्यायचं असेल तर प्रलयांत झाला तरी तुम्ही वाचू शकता, असं एक अधोरेखित तत्व त्यावेळेस सुरुवात झालं. आपण प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीमधनं जेव्हा पुराणाच्या बघतो तेव्हा त्याच्या कुठेतरी पोटाशी, कुठेतरी खाली, म्हणजे काय म्हणतात त्याला, पायापाशी नामाचाच भाग आहे. मग ते मत्स्य असो, म्हणजे कूर्म असो, वराह असो किंवा अजून पुढचा वामन अवतार असो, नरसिंह अवतार असो. नरसिंह अवतारासाठी सुद्धा जेव्हा प्रल्हादाच्याकडनं असंख्य वेळा नारायणाची नावं घेतली गेली तेव्हाच त्याच्यावर होणाऱ्या प्रत्येक आपत्तीतून तो वाचला.
आपण नरसिंहाच्याही पुढं जाऊ. वामनाचा अवतार सोडून तिथे आल्यानंतर काही काळातच लगेच मोठे झाले, त्या बलीकडे गेले आणि त्यांनी ती सगळी व्यापली. त्याचं रूपक मी उलगडणार नाही आत्ता, आज त्या त्या दृष्टीची ही वेळ नाही. पण जेव्हा आपण रामावतारामध्ये जातो तेव्हा आपल्याला कळतं की या रामावताराची किंवा रामनामाची महती काय आहे. काय घेतलं असेल नाव? मी आज प्रत्येक कॅरेक्टरबद्दल बोलणार आहे बरं का. काय घेतलं असेल नाव कौशल्यानी? काय तिचा आवेश असेल? काय इव्हन सीता जेव्हा रावणाकडे बसली त्यावेळेस तिच्या मनामध्ये काय आलं असेल? तिने फक्त रामाचाच धावा केला. भरताने फक्त रामाचाच धावा केला. हनुमंताने सुद्धा फक्त रामाचाच धावा केला. लक्ष्मणाने तर रामाची सावली धावा केला. मी परवाच ते कुमार विश्वासचा ऐकत होतो की अशी एकच सावली आहे जगामध्ये की ज्या सावलीचा रंग काळा नाही. तुम्ही सगळ्यांनी कदाचित ऐकलंही असेल. आठवते का? आठवते गोष्ट ही जी परवामध्ये मध्यंतरी झाली. हां, निष्कंटकची मी सांगितली, मी आता वेगळे सांगतो. आपण प्रत्येकजण जेव्हा उभा राहतो तेव्हा आपली सावली काळी पडते, पण अशी एकच जी सावली आहे ती गोरी आहे, ती रामाची आहे, अशी गोष्ट सांगितली जाते. त्याचा अर्थ काय? त्या लक्ष्मणाने रामाला दिलेलं जे साह्य आहे ते सावलीसारखं आहे. आणि तुम्ही जर राम बघितला तर राम सावळा आहे पण लक्ष्मण गोरा आहे. तो सावलीसारखा होता म्हणून रामाची सावली गौर आहे. इतरांची सावली काळी असली तरी चालेल. सांगायचं तात्पर्य असं आहे, या नामाचं महत्त्व अत्यंत अद्भुत आहे. अनादिकालापासून आहे, पुराण कालापासून आहे आणि आत्तापर्यंत या वर्तमानात सुद्धा गोंदवलेकर महाराजांच्या रूपाने हा नामवेद सारखा सातत्याने चालू आहे. जसे वेद आहेत तसं हा नामवेद ज्यांनी पुरस्कृत केला किंवा जनमानसामध्ये रुजवला ते प्रत्यक्ष खरं म्हणजे हनुमंताचे अवतारच आहेत. हनुमंताच्या हृदयात जसं ते रामनाम ठसलं तसंच यांच्या हृदयामध्ये सुद्धा रामनाम ठसलेलं आहे आणि प्रत्येक मानवाच्या मुखामध्ये ते यावं म्हणून त्यांनी संपूर्ण आयुष्य वेचलं. मी नामाचा प्रवास बघण्याचा प्रयत्न केला तेव्हा मग प्रत्येका ठिकाणी ठाई ठाई प्रत्येक संतांच्या मुखामध्ये वेदाच्या सांगण्याबरोबर किंवा इतर साध्या सांगण्यांबरोबर सुद्धा फक्त नामाचंच महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. इतर कुठलंही काही करू नका, <coughs> फक्त नाव घ्या एवढाच सगळा आग्रह आहे. मग कोणी कोणी कशी कशी नावं घेतली असेल याचा जेव्हा मी विचार करायला लागलो तेव्हा ज्ञानदेवाने कुठलं नाव घेतलं असेल?
किंवा निवृत्तीनाथांनी कुठलं नाव घेतलं असेल, सोपान काकांनी कुठलं नाव घेतलं असेल, मुक्ताबाईंनी कुठलं नाव घेतलं असेल. या सगळ्या नामाचा जर विचार करायला लागला तर त्याने एक रामकृष्ण हरी किंवा रामाच्या व्यतिरिक्त नाव घेतलंच नाही. म्हणजे रामकृष्ण नाव हे कधीपासून जिवंत आहे, ज्याच्यामुळे आपण सगळेजण आपल्या ह्या संसारातल्या सगळ्या गोष्टी विरून त्या निराकाराच्या साकार रूपाला सहजपणे साध्य करू शकतो, अशी ताकद या स्वरव्यंजनामध्ये नाही का? आणि ती कोणी प्रूव्ह करून दिली? तर स्वतः प्रकृती पुरुषांनीच प्रूव्ह करून दिली की तुम्ही जर या नावामध्ये स्वतःला गुंतलत तर तुमच्या आजूबाजूच्या संसाराचं सुद्धा भान तुम्हाला राहणार नाही, कारण त्या स्वरातून, त्या नामातून तुमच्या संसारात होणाऱ्या सगळ्या आपत्ती, विपत्ती, संधी, सुख, दुःख, यातना, ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या सहजपणे तुम्हाला पार करून जाता येतात किंवा प्राप्त होतात. मग नाम कशासाठी घ्यायचं? मध्ये विनीत जोशींनी, आपल्या विनीतदादांनी आत्मसाक्षात्कारासाठी, आत्मशुद्धीसाठी किंवा वेगवेगळ्या विषयापासून दूर जाण्यासाठी नामाची तुम्ही कास धरा, दररोज नित्य 13 नामाची 13 माळा करा, अशा अत्यंत असं सुंदर असा एक महिनाभराचा त्याचा कार्यक्रम झाला आणि अतिशय <coughs> छान गोष्टी किंवा त्याच्यामध्ये उपदेश त्यांनी केला. नामासाठी जे सांगितलं गेलेलं आहे, नामस्मरण ही तिसरी भक्ती सांगितली आहे नवविधा भक्तीमधली. आता बोंडोले काका आहेत, पण त्यांच्यासमोर मी जरा दासबोधातली काहीतरी गंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. दासबोधामध्ये महाराजांनी समासामध्ये लिहिले, दादा आहेत का समोर? वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतो. <laughs> स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरणे पावावे समाधान. नित्यनेम प्रातःकाळी, माध्यानकाळी, सायंकाळी नामस्मरण सर्वकाळी करीत जावे. सुख दुःख उद्वेग चिंता अथवा आनंद रूप असता नामस्मरणे वीण सर्वथा राहूच नहे. हर्षकाळी, विषमकाळी, पर्वकाळी, प्रस्तावकाळी, विश्रांतीकाळी, निद्राकाळी नामस्मरण करावे. कोडे सांकडे संकट, नाना संसार खटपट, अवस्था लागता चटपट नामस्मरण करावे. चालता बोलता धंदा करता, खाता जेविता, सुखी होता, नाना उपभोग भोगता नाम विसरू नये. समर्थांनी काय सांगून ठेवलेलं आहे. खरं म्हणजे नामावर बोलण्याचा अधिकार माझा आहे असं मला वाटत नाही. या सगळ्या संतांनी नामाची महती एवढी प्रचंड गाऊन ठेवलेली आहे की त्या त्यांच्या शब्दांच्या फक्त जरी अवलोकन केलं, त्या शब्दांवरच फक्त विचार केला तरी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सहजपणे आकलन होतील.
सुख असू दे, दुःख असू दे, झोपत असेल, बसत असेल, उठत असेल, निजत असेल, भोग भोगत असेल, कुठल्याही अवस्थेमध्ये असेल, तुम्ही नामाशिवाय राहू नका, एवढंच तर सांगितलेलं आहे. महाराजांनी तेच सांगितले. महाराजांची 365 दिवसांची जर प्रवचनं बघितली तर प्रत्येक वेळी त्यांनी नामाचंच महत्त्व गायले. सगळं तुम्ही रामकर्त्यावर सोडा, रामकर्ता आहे असं म्हणा आणि निश्चिंतपणे जीवन जगा. कारण नामावर तुम्ही एकदा म्हणजे नाम तुम्हाला जर आपलेसं झालं तर भगवंत तुम्हाला आपलेसे झाल्याशिवाय राहत नाही. आणि ह्याचा प्रत्येक वेळी प्रत्येकाला आलेला आहे. ज्या त्या भक्तांनी, अगदी साधा सुदामा असू दे किंवा मी अगदी राधेचं नाव सुद्धा घेईन, मीरेचं नाव सुद्धा घेईन, प्रल्हादाचंही नाव घेईन, ध्रुवाचंही नाव घेईन, नामदेवाचं नाव घेईन, कबीरांचं नाव घेईन, जनाबाईचं नाव घेईन, मीराबाईचं नाव घेईन, सगळ्यांनी काय केलं हो? फक्त नाव तर घेतलेलं आहे. नाव फक्त दोनच अक्षरे, श्रीराम श्रीराम श्रीराम. रामाव्यतिरिक्त दुसरी जागाच नाही. आणि सर्व संपूर्ण विश्वामध्ये ही सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही आहे, कारण त्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 33 कोटी जेव्हा होते, शेवटी सगळी वाटप प्रत्येक माणसाला दिली, मानवाला दिली किंवा प्राण्यांना दिली आणि उरली दोन शब्द राहिले, ती भगवंतांनी कंठामध्ये धारण केली. ज्या कंठामध्ये संपूर्ण जगाचं हलाहल आहे, त्या हलाहलाही सुद्धा अमृत करण्याची ताकद या दोन नावामध्येच आहे, रामामध्ये आहे. मग रामाचं नाव घेतल्यानंतर संसारातलं एवढं अगम्य अगणित अवघं विश्व जाळून टाकणार विष जर समू शकतं, तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये निर्माण होणाऱ्या, आपल्याच मनातून निर्माण होणारा ज्या विषवृत्त किंवा विषय वासना म्हणा किंवा विषय वृत्ती म्हणा, या नेमणार नाहीत का? सहजपणे नेमतील. मग आपल्या जिव्हेवर ब्राह्मणो असे मुखमा असित बाहू राजन्याकृता, पुरुषसूक्तामध्ये म्हणतात की तुमच्या जिव्हेवरती सरस्वती, त्या ब्राह्मणाच्या मुखामध्ये ते नामाची जी अधिपती आहे ती स्वरधारिणी सरस्वती बसलेली आहे. त्या सरस्वतीच्या पहिल्या मुखामध्ये पहिला शब्द श्री येतो, श्रीराम श्रीराम. त्याच्यानंतर सगळी चालू सुरुवात आहे. मी असं म्हणेन की या नामावर किती बोलावं तेवढं कमी आहे. गोष्ट ऐकावी, गोष्ट सांगावी असं जरी वाटत असलं तरी गोष्ट मध्ये शबरीची यांनी सांगितली. गोष्टी अनेक आहेत आणि गोष्टी सगळ्यांच्याच परिचय आहेत. अर्जुन असू दे किंवा इतर दुसरा कुठलाही माणूस असू दे, सर्वसामान्य माणूस असू दे, प्रत्येकाने नामाची कासच धरायला पाहिजे. नामाशिवाय आपल्याला काही नाही. संपत्ती अथवा विपत्ती जैसी पडेल काळगती, नामस्मरणाची स्थिती सांडूच नये. वैभव सामर्थ्य आणि सत्ता, नाना पदार्थ चालता, एक भाग्यश्री भोगिता, नामस्मरण सोडू नये. आधी अवदसा मग दसा, अवधा दसे अवदसा, प्रसंग असो भलतेसा, नाम सोडू नये. समर्थ असं सांगतात सारखं, अवस्था कुठलीही असू दे, नामाला सोडू नका. साधी गोष्ट आहे, आपण जर एखाद्याचं सारखं नाव घेतलं तर तो आपल्यामध्ये गुंतत जातो. मागंसुद्धा मी म्हणलं की तुम्ही जर कोणाच्या म्हणजे देवाच्या नादी लागलात तर आनंदच आहे, पण दुसऱ्या कोणाच्याही जर नादी लागला असाल तर त्याच्यासाठी सारखं त्याचं नाव घ्यावं लागतं. तो नाव घेतो म्हणल्यानंतर सहवासात येतो. सहवासात आलं की ते प्रेम होतं आणि प्रेम आलं की मग अद्वैत होतं, म्हणजे द्वैत निघून जातं. आपल्या नामस्मरणाच्या माध्यमातून आपल्या मनामध्ये असलेली अनेक अद्वैत सोडून द्यायची आहेत. आणि भगवंत हा अद्वैत सोडून द्यायचे आहेत म्हणजे विषयवासनेच्या ह्याच्यामध्ये जी काही द्वैत झालं असेल ती अद्वैत करायची, सोडून द्यायचे. नीट लक्षात घ्या बरं, काही बोलताना मी इकडचं इकडं झालं तर लक्षात घ्या, नाही म्हणाल काय म्हणतोय. विषयाची जी काही भावना आहे ती सोडून द्यायची आणि एकत्व एकत्रितपणा साधायचा आहे तो त्या भगवंताच्या नामाशी, भगवंताच्या स्वरूपाशी. तुम्ही जेवढं नाव घ्याल, जेवढं त्याच्या अनुसंधानात राहाल, तेवढा तो तुमच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आत्ताच मी इथं आल्यानंतर असं मी बघितलं, यांचा परिचय नाही माझ्याशी, काय नाव आहे तुमचं? राहुल ठिगळे. राहुल ठिगळे यांनी मी इथं बघितलं, एक माळ झाली आणि त्याच्याबरोबर त्याचं ध्यान लागलेलं आहे. त्यांना कळलंही नाही की त्याचं ध्यान लागलेलं आहे. अंतर्यामामध्ये एकतानता झाली. तुम्ही सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने नाम करत होता, पण ह्याची परमानंदी टाळी लागली होती. मग नामापासून मिळणार काय आहे? नामापासून एवढा कोलाहल जरी बाहेर चालू असला तरी सुद्धा तुमची ब्रह्मानंदी टाळी लागू शकते. त्या परब्रह्माचं नातं केवळ नामातूनच जोडू शकतं आणि ते नामाशी नातं जोडलं की परब्रह्माशी नातं जोडणारच, यात शंका नाही. पण फक्त तुम्ही सातत्याने नामाच्या अनुसंधानामध्ये, नामामध्ये राहा. मी मागं सुद्धा बोलत असताना म्हणलं की प्रत्येकाला नाव दिल्याशिवाय ओळखच लाभत नाही. लहानपणी सुद्धा आपण नाव घेतो, हळूच सांगतो त्याला, आणि त्याच्या आधी सुद्धा एक नाव घेतली जातात. कुठली घेतली जातात सांगा बरं? भगवंताचीच नाव घेतल्यात ना. कोणी गोपाळ घ्या, कोणी गोविंद घ्या. म्हणजे नावानी सुरुवात आहे, ओळखच नाव आहे. नाव दिल्याशिवाय ओळखच नाही. मी जर निनावी राहिलो तर मला कसं अस्तित्व करणार आहे? आपल्या अस्तित्वाची जाण जर नामातून आहे तर मग त्याची अस्तित्वाची जाण त्याच्या नामातून व्हायला काय हरकत आहे? मग आपण त्याला जर हाक मारतो, साध्या व्यक्तीला हाक मारतो तर तो वळून बघतो. मग आपण जर त्याला सातत्याने हाका मारला तर कधीतरी वळून बघेल, केव्हा तरी म्हणेल, अरे हा मी तुझी नाव ऐकलं बरं का. मध्ये एकदा मी गोष्ट सांगितली इथे वारकऱ्याची, तुम्हाला परत एकदा सांगतो, पुन्हा प्रत्यय झाला तरी काही हरकत नाही. त्यांनी बघावं म्हणून नाव आहे. त्याची एकदा दृष्टी पडली की अमृतमय होणारे जीवन, कारण पुन्हा येण्याचं, जाण्याचं, जन्माचं, मरणाचं साधनच राहणार नाही. कारण आपण त्याच्याशी एकदा एकरूप होऊन झालो, विश्वरूप होऊन गेलो तर जन्ममरणाचा फेराच चुकणार आहे ना. हा सगळा अट्टहास कशासाठी चाललाय? पुन्हा पुन्हा यायचंय का या 84 लक्षाच्या फेऱ्यामध्ये आपल्या सगळ्यांना? नाही.
इतके भोग भोगले, इतक्या यातना सोसल्या, आता ह्या सगळ्या येण्या जाण्याचा मला उबग आलेला आहे. कारण एकदा जन्म झाला की नाना तऱ्हेची नाती, नाना तऱ्हेचे संबंध, नाना तऱ्हेचे व्यवहार, सुखदुःखाच्या गाठी, विरह, वेदना, कोणाची काय म्हणतात त्याला, मरून जातात, निवरून देवाज्ञा होणं, त्याच्यापासून निर्माण होणारं दुःख होणं, म्हणजे आपल्या लोकांचा वियोग, सहयोग, या सगळ्या गोष्टी एका जन्मातून निर्माण होतात. मग तो जन्म कुठलाही असो. मग या सगळ्या 84 लक्ष योनी फिरून आल्यानंतर जो मानवाचा जन्म मिळाला आहे, ज्याला विवेक आहे, ज्याला बुद्धी आहे, ज्याला स्मरण आहे, ज्याला चिंतन आहे, ज्याला गुरुचा लाभ होणं शक्य आहे, या सगळ्यांनी कशाची कास धरायला पाहिजे? तर फक्त नामाची कास धरायला पाहिजे. हीच वेळ आहे, हीच संधी आहे. आपण अनेक वेळा वर्तमानपत्रामध्ये जाहिराती वाचतो, हीच वेळ आहे, हीच संधी आहे, लगेच घ्या. मी उलट म्हणतो, हीच वेळ आहे, हीच संधी आहे, हाच जन्म आहे, लगेच घ्या नाम, सोडू नका, वेळ घालू नका, एक पळभर सुद्धा तुम्ही निवांत राहू नका. तुमच्या मुखामध्ये रामाचं नाव आलं पाहिजे किंवा कुठल्याही भक्ताचं नाव, म्हणजे भक्ताचं म्हणजे देवाचं नाव आलं. तो सहस्त्र, त्याची नावं सहस्त्र आहेत. कुठल्याही सहस्त्रनामापैकी एक नाव घ्या तरीसुद्धा तुम्ही त्या सहस्त्रनामाच्या म्हणजे कुठल्याही नामातून त्याच्याशी तुमचा तो रेशीम दोर बांधला जाईल, त्याची कड लावेल, त्याची कड लावली की मग तुम्ही भवसागर कडेला कराल. इतकं सोपं गणित आहे खरं म्हणजे. पण आपण इतर सगळ्या व्यवहारामध्ये, सगळ्या चिंतनामध्ये, देहबुद्धीमध्ये, माऊलींचा शब्द आहे बरं का आमच्या ताईंचा, या देहबुद्धी आणि आत्मबुद्धी. मला प्रत्येक वेळी इथं बसलं की ती देहबुद्धी ती सांगते, देहबुद्धी सोडून आत्मबुद्धीकडे वळा, हे निश्चित आठवतं आणि ते गोंदवलेकर महाराजांचं सांगणं आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. <clears throat> सांगायचं तात्पर्य काय, मी कुठेतरी गुंतलो मध्ये, देहबुद्धीत गेलो. तर देहबुद्धी जर सुटायची असेल आणि आपल्या आत्मस्वरूपाला जर ओळखायचं असेल, जाणायचं असेल, तर नामाशिवाय त्याला काही पर्याय नाही. तुम्हाला नामातूनच तुमच्या स्वस्वरूपाची जाणीव होणार आहे. नाम घेता घेता आतल्या आपल्या मूळ स्वरूपाचं जे ध्यान आहे, दर्शन आहे, ते तुम्हाला सहज होईल. त्याच्यासाठी फक्त एकच नियम, एकच वेळ, एकच जागा आणि डेडिकेटेडली तुम्ही तुमचं नाव घ्यायचं आहे. तुम्ही नाम घ्यायची सुरुवात करा, आपोआपच सगळ्या गोष्टी, सगळ्या म्हणजे ज्या काही संसारातल्या गोष्टी आहेत, संसारात काय असतं, सारखं मागणं असतं. इथं माहे द्या, ते द्या, ते द्या, ते द्या. कसं म्हणतात की काय म्हणतात म्हणे, मला माझं लग्न होऊ दे, मला मुलगा होऊ दे, मला सून चांगली मिळू दे, मला नोकरी चांगली लागू दे, मला परदेशात जाऊ दे, मला गाडी मिळू दे, मला घोडा मिळू दे, मला बंगला असू दे, बाहेर कुत्रा असू दे, राखणदार दुसरा कोणतरी असू दे, अशी असंख्य नाना एक्सपेक्टेशन असतात. आणि त्याला ते एवढं सगळं मांडतोस, तू करतोस काय? मी येता जाता कधीतरी नमस्कार करतो. अपेक्षा केवढ्याच भगवंताकडनं. भगवंताच्यासाठी आपण काय, भगवंताने अपेक्षा करायच्याच नाही, त्यांनी निरपेक्ष राहायचं आणि आपण मात्र अपेक्षा धरून राहायचं की आम्ही एवढं एवढं म्हणलं ना, लगेच एवढ्या सगळ्या 12 लिस्ट ज्या दिल्यात आता बकेट लिस्ट, त्या सगळ्या पूर्ण झाल्या पाहिजेत.
अशाने साधणार नाही. जेव्हा मन निर्मम होईल, त्या मनामध्ये कुठलीही अपेक्षा राहणार नाही, कुठल्याही मनामध्ये कुठल्याही इच्छा आकांक्षा काहीच राहणार नाही. तुम्ही जेव्हा अगदीच जेव्हा हात जोडून कुठलीही मागणी करणार नाही आणि मनामध्ये फक्त त्याचंच ध्यान असेल, त्याचंच चिंतन असेल, त्याच्याच स्वरूपाचं दर्शन असेल, तर हळूचपणे तुम्ही या संसाराच्या वेढ्यातून सुटायला सुरुवात करता. जेव्हा तो वेढा सुटतो तेव्हाच प्रपंचातला वेढा सुटतो. त्यामुळे नामाची कास धरायला पाहिजे. नामाशिवाय दुसरं वेगळं काहीही आपल्या हातात भगवंतांनी दिलं नाही. मगाशी सांगत असतानाची गोष्ट विसरली, ती आली आता डोक्यामध्ये. त्याचं लक्ष आपल्याकडे जावं असं मी म्हणत होतो. मी मागं कदाचित सांगितलेच आहे भागवत सांगत असताना की वारकरी जात असतात, जात असताना सारखं विठ्ठल विठ्ठल म्हणत जातात. अनेक वारकरी जात होते, त्याच्याबरोबर एक आंधळा वारकरी सुद्धा जात होता. त्याला या मधल्या कुठल्या तरी टप्प्यामध्ये लोकांनी थांबवलं. झोपडीत विश्रांती घेत असताना, काय रे बाबा म्हाताऱ्या, तू कुठं जातो विठ्ठलाकडे, काय तुला दिसणार आहे का? म्हातारबुवा हसले, कारण अनेक वर्ष वारी करणारे होते, विठ्ठलाचं दर्शन घेणारे होते, पण डोळे गेले तरी वारीला येत होते. याही वेळा वारी तशीच होती, डोळे नव्हते म्हणजे दृष्टी नव्हती. दृष्टी नक्की कोणाला नव्हती तुम्ही ओळखायला पाहिजे. हे सगळे डोळस वारकरी पळत होते, आनंदाने नाव घेत होते आणि त्याची चेष्टा करत होते, अरे तू तर आंधळा, तुला कसा दिसणार देव? ते म्हणले, मी आंधळा जरी असलो आणि त्याच्या दर्शनाला गेल्यानंतर तो जरी दिसला नाही तरी त्याला मी दिसेन, त्यांनी माझ्याकडं पाहावं म्हणून मी वारी करतो. माझीही जन्ममरणाची वारी त्याच्यासाठीच चालली आहे, त्यांनी माझ्याकडं पाहावं, कारण अज्ञानाने माझी दृष्टी अंध झालेली आहे, मला नक्की खरं काय सत्यता आहे हे कळत नाही. ती दृष्टी मिळावी, ती अंतर्दृष्टी मिळावी असं जर वाटत असेल तर नामच घ्यायला पाहिजे. नामापरते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशील जणी. आत्ता इतके पंथ आणि इतके मार्ग झालेत, इतके सगळ्यांच्या, म्हणजे आत्ता आपण महाकुंभ बघतोय त्याच्यात तर कितीतरी नाना आखाडे झालेले आहेत, कितीतरी गोष्ट अघोरीपासून सुरुवात आहे. पण तरीसुद्धा या सगळ्यांचा जर विचार केला तर ही साधना कशाची करतात? नामाचीच करतात. अघोरी जरी असले तरी नामाची आहेत, साधे माणसं असले तरी नामाची आहे, अगदी लेमॅन असला तरी तो नामच घेत असतो. साधतं काय? मानसिक शांती निश्चित मिळते. मी टाकलं होतं कदाचित, तुम्ही वाचले का? पण बोलावर आलं होतं नाही? बरं मग सांगतो. नामजप सारखा सारखा जेव्हा आपण करतो तेव्हा साहजिकच आपलं मन थोडंसं स्थिरावतं. मन स्थिरावल्यानंतर आपल्या मनामध्ये जे काही चिंता असतील, तणाव असतील ते निघून जातात.
कमी होतात. पण नामाची एकरूपता साधल्यानंतर ती मानसिक शांती जी आपण पूर्ण आयुष्यभर शोधत असतो ती सहजपणे प्राप्त होऊ शकते. पण त्याच्यासाठी तुम्हाला नामात मन गुंतवायला पाहिजे. एक वेगळी पॉझिटिव्हिटी आपल्याला या नामातून मिळते, कारण आपल्याला एक सत्य समजायला लागतं की भगवंत आहेत आणि भगवंत आपल्या पाठीशी उभे राहणार आहेत. हा विश्वास केवळ तुमच्या नामजपातून तुम्हाला साधता येतो आणि तो मिळतोच मिळतो. या सगळ्या गोष्टींचा जेव्हा मी विचार करायला लागतो तेव्हा लहानपणापासून आत्ता 60पर्यंत येऊस तर आपण कशा पद्धतीने प्रवास केला, कधी आपल्याला उमगलं, या सगळ्याचा विचार प्रत्येकाने करायला पाहिजे. नामाबद्दलची सत्यता, नामाबद्दलचं सातत्य, नामाची महती, नामाचं सगळं पावित्र्य आपल्याला पटायला लागलं तेव्हा कधी पटायला लागलं याचा तुम्ही विचार करा. ग्रंथ हेच गुरु असं आपण म्हणलेलं होतं मागं सुद्धा, भागवताच्या ह्याच्यामध्ये सुद्धा मी ते भागवत म्हणजे सुद्धा एक मोठा पुराण ग्रंथ आहे ज्याच्यामध्ये ज्ञान आहे, विज्ञान आहे, या सगळ्या सखोल गोष्टी असल्या तरी त्या संपूर्ण ह्याच्यामध्ये भगवंताच्या 24 अवतारातून फक्त नामाचीच माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की नामाचं तत्व तुम्ही सोडू नका. नामासाठी जी वेळ आहे ती तुम्ही त्याला द्या आणि सातत्याने गोंदवलेकर महाराजांनी ज्या त्रयोदशाक्षरी मंत्राचा जो पुरस्कार केलेला आहे तो संजीवन मंत्र आहे. त्या संजीवन मंत्राचं सातत्याने स्मरण करा. आपल्याला ती सवय जडायला हवी, तेव्हाच नामस्मरण होतं. नामस्मरण करू म्हणायला जातात ते होत नसतं, त्याच्यासाठी नियम करावा लागतो आणि नियम केल्यानंतर तो पाळावाही लागतो. कारण ह्या सगळ्या दैवतांची, या सगळ्या महाराजांची म्हणा किंवा प्रत्यक्ष नारायणाची म्हणा, तुम्ही जेव्हा एखाद्याला कमिट करता त्या पद्धतीने तुम्ही जर नामस्मरणाची वेळ कमिट केलेली असेल की यावेळी मी नामस्मरण करीन, तर त्यावेळी ते अस्तित्व, ती शक्ती, ते चैतन्य त्या तिथं समोर तुमचं नामस्मरण ऐकायला उभं असतं. त्यामुळे नाम घेणं हे जितकं सहज वाटतं तितकं त्याचं महत्त्वही तेवढंच आहे, कारण ते तुम्हाला तुमचं साध्य आहे, तुमचं ध्येय आहे आणि तुमच्या जन्ममरणापासून तुम्हाला सोडवणारं, किंवा अगदी साध्या भाषेत मी हे बोलतोय तेव्हा भवसागर वगैरे असं मी काही म्हणत नाही, त्या <laughs> भवसागरातून तुम्हाला पार करणारं असं सुद्धा जे नावेसारखं जे साधन आहे ते केवळ नाम आहे. त्यामुळे तुम्ही नामामध्ये राहा. नामामध्ये जर तुम्ही जगायला शिकलात तर या संसारातल्या कुठल्याही अडचणी तुमच्यावर आघात करणार नाहीत. त्या भगवंत त्या आधीच तुमच्यापासून दूर नेतील. नामाचं कौतुक जेवढं मी करीन तेवढं कमी आहे.
जी सुरुवात केली होती त्या पद्धतीने पुन्हा मी जरा शेवटास येतो की स्वर आणि व्यंजन, शिव आणि शक्ती त्या रामामध्ये सुद्धा तेच आहे. प्रत्येक नामामध्ये सुद्धा शक्ती आहे. ती शक्ती प्राप्त करण्यासाठी फक्त तिचा संयोग, तिच्याबरोबरची साथ जर तुम्ही ठेवली तर तुम्हाला ती सहजपणे साध्य होईल. तुम्ही सारखं सारखं नाम घ्या, नामामध्ये राहा आणि नावाने तुमचं जीवन सुखी, समाधानी, उज्ज्वल आणि सगळ्या प्रगतीला सहजपणे तुम्ही गाठू शकाल अशी मला खात्री आहे. माझ्या हातून भगवंतानी अनेक पद्धतीची, वेगवेगळ्या पद्धतीची नामं म्हणजे नावं घेऊन घेतली आहेत, लिहून घेतलेली आहेत, उच्चारून घेतलेली आहेत. मध्ये जे मी नेहमी एक दाखला देतो की जेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय हा जेव्हा मंत्राचं पुरस्चरण केलं तेव्हा भगवंताने मला ओंकार रूपामध्ये मला दर्शन जेव्हा दिलं, सगळ्याच भगवंता म्हणजे संपूर्ण जगाला दिलं, मी काय एकटा नव्हतो. पण हे सहजच शक्य आहे ते केवळ नामामुळे. मगाशी म्हणत असताना मी असं म्हणलं की निराकाराला साकार करण्याची ताकद केवळ नामात आहे. अनेक संतांनी हा अनुभव घेतला. अगदी गोंदवलेकर महाराजांच्या पुढेही अनेक संत झालेले आहेत आत्ताच्या प्रचलित वर्तमानामध्ये, त्या प्रत्येकाने त्याचा अनुभव घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा तो अनुभव घ्या. नामाला आपलं म्हणा, नाम आपलं झालं की भगवंत आपले झाल्याशिवाय राहणार नाही.